यंदाचं वर्ष निवडणुकांचं असून नुकताच राज्यसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेच्या एकूण छप्पन्न जागांसाठी निवडणुका होणार आहेत. अशातच लोकसभा निवडणुकांच्या तारखाही काही दिवसात जाहीर होतील. मात्र त्यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या खासदारांची उजळणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. तर पाहूयात राज्यभरात कोणत्या पक्षाचे किती खासदार आहेत. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या तारखा लवकरच जाहीर होतील. या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप तीनशे तीन जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला होता. अकरा एप्रिल ते एकोणीस मे दोन हजार एकोणीस दरम्यान एकूण सात टप्प्यात या निवडणुकांमधून लोकसभेमधील सर्व पाचशे त्रेचाळीस खासदारांची निवड केली गेली. त्यापैकी अठ्ठ्याहत्तर खासदार महिला आहेत. तर महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीने सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या. त्यानुसार भाजपकडे तेवीस, शिवसेनेकडे अठरा, राष्ट्रवादी काँग्रेसकडे चार, काँग्रेसकडे एक, एम I एमकडे एक आणि अपक्ष एक अशा जागा लोकसभा निवडणुकीत जिंकल्या होत्या. आता पाहूया कोणत्या जागा भाजप, शिवसेना आणि इतर पक्षांकडे आहेत. सुरुवातीला सर्वाधिक जागा जिंकलेल्या भारतीय जनता पक्षाकडे कोणत्या जागा आहेत ते पाहूया. नंदुरबार या मतदारसंघात भाजपच्या हिना गवित खासदार आहेत. धुळे मतदारसंघात सुभाष भामरे हे भाजपचे खासदार आहेत. जळगाव मतदारसंघात उन्मेष पाटील हे भाजपचे खासदार आहेत. रावेर मतदारसंघात रक्षा खडसे आहेत. अकोला मतदारसंघात संजय धोत्रे आहेत. वर्धा मतदारसंघात रामदास तडस आहेत. नागपूर मतदारसंघात नितीन गडकरी, भंडारा गोंदिया मतदारसंघात सुनील मेंढे, गडचिरोली चिमूर मतदारसंघात अशोक नेते, नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर, जालनामध्ये रावसाहेब दानवे, दिंडोरी मतदारसंघात डॉक्टर भारती पवार, भिवंडी मतदारसंघात कपिल पाटील, मुंबई ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व मतदारसंघात मनोज कोटक, मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात पूनम महाजन, मुंबई उत्तर मतदारसंघात गोपाळ शेट्टी, बीड मतदारसंघात डॉक्टर प्रीतम मुंडे, लातूर मतदारसंघात सुधाकरराव शृंगारे, सोलापूर मतदारसंघात जय सिद्धेश्वर स्वामी, माढा मतदारसंघात रणजित सिंग नाईक निंबाळकर, सांगली मतदारसंघात संजय काका पाटील, अहमदनगर मतदारसंघात सुजय विखे, तसंच पुणे मतदारसंघात गिरीश बापट हे खासदार होते. मात्र आता त्यांच्या निधनानंतर ही जागा रिक्त राहिली आहे. भाजपनंतर शिवसेनेच्या दोन्ही गटाकडे किती जागा आहेत ते पाहूयात. सुरुवातीला शिवसेनेच्या शिंदे गटाकडे किती खासदार आहेत ते पाहूयात. बुलढाणा मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाचे प्रतापराव जाधव खासदार आहेत. रामटेक मतदारसंघात कृपाल तुमणे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे खासदार आहेत. यवतमाळ वाशिम मतदारसंघात भावना गवळी या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या खासदार आहेत. हिंगोली मतदारसंघात हेमंत पाटील, नाशिक मतदारसंघात हेमंत गोडसे, पालघर मतदारसंघात राजेंद्र गवित, कल्याण मतदारसंघात श्रीकांत शिंदे, मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात गजानन कीर्तीकर, मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात राहुल शेवाळे, मावळ मतदारसंघात श्रीरंग बारणे, शिर्डी मतदारसंघात सदाशिव लोखंडे, कोल्हापूर मतदारसंघात संजय मंडलिक, हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने असे एकूण खासदार जे आहेत ते शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहेत. आता शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे कोणते खासदार आहेत ते पाहूयात. परभणी मतदारसंघात संजय जाधव हे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार आहेत. ठाणे मतदारसंघात राजन विचारे, दक्षिण मुंबई मतदारसंघात अरविंद सावंत, उस्मानाबाद मतदारसंघात ओमराजे निंबाळकर, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात विनायक राऊत हे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार आहेत. दरम्यान भाजप शिवसेनेनंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडे किती जागा आहेत ते पाहूयात. सातारा मतदारसंघात श्रीनिवास पाटील हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार आहेत. बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे, शिरूर मतदारसंघात अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार आहेत. तर रायगड मतदारसंघात सुनील तटकरे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे खासदार आहेत. तर काँग्रेसकडे चंद्रपूरची एकमेव जागा असून तिकडे बाळू धानोरकर हे खासदार होते, मात्र त्यांच्या निधनानंतर ही जागा रिक्त आहे. तर एम I am कडे ही एक जागा असून औरंगाबादमध्ये इम्तियाज जलील हे खासदार आहेत. तर नवनीत कौर राणा या अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या, त्या अमरावतीच्या खासदार आहेत. आता भाजप शिवसेना पूर्वीची युती तुटून नव्याने झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फुटले आहेत, त्यामुळे येत्या निवडणुकीत चित्र कसे असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.